कृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण बोलणार आहे, मला वयाच्या 26 वर्षी पॅरालिसिस झाला होता मित्रांनो. ज्या पॅरालिसिसमधून मला वाचवण्याचा प्रयत्न करणारे आमचे तानाजी बापू, तानाजी बापूने माझ्यावर खूप मोठे उपकार आहेत ते त्यांचे. आणि दादा सो ढेरे, दादा ढेरे म्हणून एक आमच्या गावाचा एक मिस्त्री होता. त्या माणसानं, दोन माणसांनी माझं हे जीवन आज बघताय तुम्ही मला हिंडता फिरताना जे हे जीवन चाललंय, मी त्या दोन माणसाचे जीव आहे. त्यातले दादा मिस्त्री काय राहिले नाही, पण तानाजी बापू आहेत, आता ते सध्या पुण्याला आहेत. आणि त्यांचा जो चिरंजीव सूरज तानाजी मोजर हा माझा बारक्या भावासारखा आणि ताना बापू माझ्या वडिलासारखा आहेत. आणि यांनीच आज हे जीवन मला दिलेलं आहे. ताना बापूंच्यामुळे आज मी हे जीवन जगतोय, हे आनंदमय जीवन त्या ताना बापूंच्यामुळे मी जगतोय. आणि यांनी केलेले माझ्यावरचे हे मोठे उपकार मी माझ्या अंगाच्या, सॉरी, शरीराचं जरी चामडी काढून त्यांना त्याची चप्पल घातली तरी हे कधी त्यांचे माझे हे माझ्यावर त्यांनी केलेले उपकार कधी फिटणार नाहीत मला आयुष्यभर. मी आयुष्यभर त्यांच्यावर ऋणी राहणार. आणि त्यांच्या त्या मुलानं आज हे जे मी तुम्ही हे मला जे बघताय ना माझा चेहरा, ते त्यांच्या मुलाने मला यूट्यूबमध्ये घुसवलं आणि मला सांगितलं, देवा असं नाही करायचं, असं करायचं, असं नाही असं करायचं. म्हणून आज मी तुमच्या पुढे जे बोलतोय ना, ते त्या सूरज सरांच्यामुळे आज मी तुमच्या पुढ्यात उभा आहे. आणि माझ्या भावासारखा असणारा माझा सूरज, त्याच्यामुळे आज मी तुमच्या पुढ्यात उभं राहून बोलतोय तुमच्याशी. तुम्ही बघू शकता तानाजी बापूंनी आज माझ्यासाठी, माझ्या वडील असताना देखील माझ्यासाठी इतकं केलंय की मी कधीच त्यांचं आयुष्यभर, जोपर्यंत जीवन माझं आहे तोपर्यंत मी त्यांचं कधी उपकार विसरू शकत नाही. या ताना बापूंनी जे केलंय हे माझ्या अख्ख्या आयुष्यात माझ्या आईवडिलांनी सकट केलं नव्हतं एवढं. आई माझ्या अगोदर जे एक्सपायर झाली ती मी त्या टेन्शनमध्ये, त्या बापूनं मला आजपर्यंत एवढे जे पायावर चालायला लावलंय, त्याच माझ्या बापूवर माझ्यावर एवढा उपकार आहे बापूंचा. मी आयुष्यभर ऋणी राहणार आहे त्यांचा आणि त्यांचं कधीच मी उपकार विसरू शकत नाही. आणि मी त्यांच्या परिवाराला कधीसुद्धा अंतर देऊ शकत नाही. जरी माझ्यावर जर मरायची वेळ आली तर मी त्यांच्या परिवारासाठी मरायला उभा तयार आहे, कधीही येऊ द्या. फक्त त्यांच्यासाठी जे काय माझ्याकडनं होईल मी तेवढंच त्यांच्यासाठी करू शकणार आहे मित्रांनो. माझ्या आज बापूंनी मला असं सुंदर आणि छान जे जीवन दिलंय, आज मी त्याचा उपभोग घेतोय. आणि त्यांच्या पोरानं आज मला जे तुमच्या पुढं उभं केलंय तीच माझ्या मोठी कृपा आहे त्याची. आणि आयुष्य कसं जगायचं मला या सूरजनं शिकवलं आणि बापूने मला शिकवलं कसं पायावर उभं राहणं, खंबीर राहायचं ते मला बापूने शिकवलं. ह्या दोघांनी मला असं जे उभं केलं की मी आज कुणालाही शरण जात नाही. हे दोघं जर मला काय मागितलं तर माझं काळीज मागितलं तर मी काळीज काढून द्यायला तयार आहे. इतकं माझ्यावर त्यांचं आनंद उपकार आहे ते मी कधी आणि शब्दात त्यांचं वर्णन करू शकत नाही. माझ्यासाठी बापूने जे केलंय ते मी कधी मरस्तोवर विसरू शकत नाही त्या माणसाला.
जोपर्यंत माझा जीव आहे तो कवाच विसरणार नाही. आणि तो माणूस म्हणजे एक प्रकारचा देवच माझ्या पाठीशी उभा राहिला होता. आणि त्या देवानं आज मला जे उभं केले, हे मी जे बोलतोय हे तुमच्या पुढे त्या देवाचं माझ्यावर असणार उपकार आहे ती. मला एकट्याला टाकलं, माझा देव पुण्याला गेलाय निघून कामाला. ह्या वयात त्या माणसानं काम करायचं म्हणजे मला ही सगळी लाज वाटते. माझ्या वडिलासारखे आहे ते. त्याने आता आमच्या जेव्हा बसून खायला सोडून ते स्वतः काम करतात. अजून सकट लेकरांचा पालन पोषण करतात. काय करणार माऊली सांगा, हे करावं लागते. जर नाही करणार तर आपल्याला खायला. कुठल्याही वेळेला माझ्या बापूला हाक मारा, कधी बापू माझ्यासाठी आयुष्यभर उभा होता. आयुष्यभर माझा बापू माझ्यासाठी आयुष्यभर उभा राहायचा. बापूंनी जेवढं माझ्यासाठी केले, माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी तेवढं केलं नाही, तेव्हा माझ्या बापूंनी माझ्यासाठी केले. आणि या बापूला मी कधीच विसरणार नाही. हे असं माझं बापू माझ्यासाठी देव माणूस आहेत, अजून सकट आहेत. माझे बापू माझ्यासाठी देव माणूस. माझ्या हृदयातनं कधी त्यांची जागा कुणीच घेऊ शकणार नाही. बरं का मित्रांनो, ज्या माणसानं मला जे चालायला, हिंडायला, बोलायला शिकवलं, आणि एक सिद्धू जाधव आणि सूरज हे दोघं मला सारखी चिडवायचे, तुला चाला येत नाही आप्पा, तू संपलंय आता, तुझं काय खरं नाही, संपलंय. पण मी माझा आत्मविश्वास एवढा खंबीर होता का नाही, मी चालून दाखवणार आणि मी तुमच्या पुढे चालणार. आणि तुम्हाला मी जर दगड मारायला गेलो का नाही की माझा कवा कवा माझा दगड माझ्या पायाच्या अंगठ्यावर बसायचा, माझा एवढा दगडच लांब जायचा. माझा राईट साईडला पॅरालिसिस झाला होता, त्यामुळे मला स्तुती केली एवढं कमीच आहे. माझ्यापाशी शब्द नाही ती त्यांच्याविषयी बोलायला. त्यांचा असं खूप असं अफाट माझ्यावर उपकार आहे, ते मी कधी आयुष्यभर विसरू शकत नाही. तर आता जर हा व्हिडिओ आवडला असला तर याला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी.